नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
चाकण परिसरात गावठी दारू निर्मितीवर पोलिसांची धडक कारवाई, चार हजार लिटर रसायन नष्ट, एक लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेतील अंमली पदार्थ विरोधी पथकाने चाकण उत्तर पोलीस स्टेशन हद्दीत मोठी धडक कारवाई करत गावठी हातभट्टी दारू तयार करणारा बेकायदा अड्डा उद्ध्वस्त केला आहे. या कारवाईत सुमारे एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचे दारू निर्मितीसाठी साठवलेले एकूण चार हजार लिटर रसायन नष्ट करण्यात आले आहे. ही कारवाई दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी करण्यात आली. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम गायकवाड, पोलीस हवालदार निखिल शेटे, विजय दौंडकर, पोलीस अंमलदार निखिल वरपे व पोलीस अंमलदार संतोष सपकाळ हे चाकण उत्तर पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार निखिल वरपे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मौजे रासे, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील डोंगराच्या कडेला झाडाझुडपात छापा टाकण्यात आला. या ठिकाणी अर्जुन बिरबल राठोड, राहणार रासे, तालुका खेड, जिल्हा पुणे हा इसम बेकायदा विना परवाना गावठी हातभट्टी दारू तयार करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर रसायन साठवून ठेवल्याचे आढळून आले. पोलिसांनी तत्काळ सर्व चार हजार लिटर रसायन नष्ट केले. या प्रकरणी आरोपी विरुद्ध चाकण उत्तर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबेसह पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त सारंग आवाड, पोलीस उप आयुक्त गुन्हे शिवाजी पवार व सह पोलीस आयुक्त प्रवीण मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम गायकवाड, पोलीस हवालदार निखिल शेटे, विजय दौंडकर, पोलीस अंमलदार निखिल वरपे व संतोष सपकाळ यांच्या पथकाने ही यशस्वी कारवाई केली. प्रतिनिधी राहुल बुट्टे पाटील सोबत Thalak ghadamod.